जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 29 जुलै इसवी सन 1697, 29 जुलै इसवी सन 1657. 22 जुलै रोजी महम्मद सुलताने व मीर जुमलाने संयुक्त हल्ला करून आदिलशाही सैन्याला हरवले. 29 जुलै रोजी कल्याणी किल्ल्यात मुघलांना प्रवेश मिळाला, पण पुढील 3 दिवस किल्लेदार दिलवार खानाने बाले किल्ल्यातून निकराचा लढा दिला. अखेर नाईलाजाने त्याने किल्ला सोडला. कल्याणीसारखा भक्कम आधार गेल्यावर आदिलशहाने तह करण्याची तयारी दाखवली. 29 जुलै इसवी सन 1679 मुंबईकर इंग्रजांनी सुरतकर इंग्रजांना पाठवलेल्या पत्राची नोंद. दिलेर खान विजापूरला ढिला पडला, पण तोही कटशहा देण्यात पटाईत होता. त्याने युवराज शंभूराजेंना घेऊन मराठ्यांच्या मुलखात किल्ले पन्हाळ्याला वेढा घालण्याचा बेत केला. दिलेर खान आणि युवराज शंभूराजे यांनी पावसाळा संपताच विजापूरचे वजीरास चालून येण्यास भाग पाडून किल्ले पन्हाळ्याखाली युद्ध देण्याची तयारी चालविली. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या सरहद्दीवर 12,000 घोडेस्वार आणून ठेवले आहेत व पावसाळा संपताच उभयपक्षी हालचालींना सुरुवात होईल असे मुंबईकर इंग्रजांनी सुरतकर इंग्रजांना कळविले. 29 जुलै इसवी सन 1687 कर्नाटक कांत 1686 नंतर हरजी महाडिकांना मुघलांविरुद्ध लढा द्यावा लागला, कारण मोगलांच्या तुकड्या त्या प्रदेशात उतरू लागल्या. तेव्हा मराठ्यांनीही त्या प्रदेशात बराच मुलूख काबीज केला. सरदार गोपाळ दादाजी व विठ्ठल पल्लवी यास हरिजी राजे यांनी मुघलांचा पाठलाग करण्याची आज्ञा दिली. बेंद्रे संभाजी पृ. 528. पण त्यांची शक्ती अपुरी पडू नये म्हणून संभाजी महाराजांनी ऑक्टोबर ते नोव्हेंबर 1686 मध्ये केशव त्रिमल आणि संताजी घोरपडे यांना तिकडे जाण्याची आज्ञा केली. या आज्ञेनुसार ते दोघे फेब्रुवारी 1687 मध्ये 12,000 सैन्यासह कर्नाटकात पोहोचले. इसवी सन 1687च्या सुरुवातीस औरंगजेबाने कुतुबशाही जिंकल्यानंतर कुतुबशाहीचे कर्नाटकातील मुलूक व किल्ले घेण्यासाठी सरदार रवाना केले होते. 17 एप्रिल 1687 पर्यंत मुघली सैन्याने बाळपुरमपर्यंत कूच केले. त्यास छत्रपती संभाजी महाराजांच्या मराठे सैनिकांकडून प्रतिकार झाला नसावा.
कुतुबशाहीतील महत्त्वाचा किल्ला कोंडापिली हा मुघलांनी फितुरीने काबीज केल्याची बातमी 29 जुलैला मद्रासला पोहोचली होती. फोर्ट सेंट जॉर्ज कन्सल्टेशन 29 जुलै 1687. 29 जुलै इसवी सन 1692. सरसेनापती संताजीराव घोरपडे यांच्या कामगिरीवरून खुश होऊन छत्रपती राजाराम महाराजांनी रामचंद्र नीलकंठांच्या मार्फत त्यांना मिरजची देशमुखी दिली. छत्रपती राजाराम महाराज जिंजीला गेले असता इकडे गनिमांनी खूप धामधूम घातली होती. त्यावेळी दख्खन प्रांताची पूर्ण जबाबदारी सरसेनापती संताजीराव घोरपडे यांच्यावर होती. संताजीरावांनी छत्रपती राजाराम महाराजांचा विश्वास खरा ठरवत मोगलांना पळो की सळो करून सोडले होते. शेख निजाम, सर्जा खान, रणमस्त खान, जानसर खान असे उमदे वजीर त्यांनी धुळीस मिळविले. जागोजागी गनिमास कोट घालून नेस्तनाबूत केले आणि देश वाचवला. राज्य संरक्षणाच्या प्रसंगास असाधारण श्रम केले. औरंग्यास दहशत लावली. पुढेही कित्येक स्वामी कार्यात राहून त्यांनी खूप मोलाचे कार्य केले. यासाठी छत्रपती राजाराम महाराजांनी 29 जुलै इसवी सन 1692 रोजी सरसेनापती संताजीराव घोरपडे यास मिरजची देशमुखी दिली. 29 जुलै इसवी सन 1732 माळव्यांच्या महालांची वाटणी पेशव्यांनी केली.